जय श्री स्वामी समर्थ. सिंह राशीसाठी आजचा दिवस आत्मविश्वास आणि कीर्ती वाढवणारा ठरेल. कार्यक्षेत्रात आपली नेतृत्व क्षमता चमकेल. वरिष्ठ आणि सहकारी आपल्याला पाठिंबा देतील. नोकरीतील महत्त्वाचे प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिकांसाठी आज नवे व्यवहार आणि आर्थिक संधी लाभदायक ठरतील. अचानक आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. आरोग्य चांगले राहील, पण तणावामुळे डोकेदुखी होऊ शकते. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. विशेषतः घरातील लहान मुलांमुळे उत्साह वाढेल. प्रेमसंबंधात आपले विचार अधिक स्पष्टपणे मांडाल व जोडीदारासोबतचे नाते अधिक दृढ होईल. सामाजिक कार्यात आपली मान्यता वाढेल. प्रवासाचे योग उत्तम असून नवे अनुभव मिळतील. आज मेहनत आणि आत्मविश्वासाने प्रत्येक कामात प्रगती दिसून येईल. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब व लाईक करा. श्री स्वामी समर्थ.